नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती आपण पाहत आहोत. मित्रांनो, बोर्ड परीक्षेच्या संदर्भातील सर्वच विषयांचे Important question विद्यार्थ्यांसाठी आपण उपलब्ध करून देत आहोत. यापूर्वी देखील आपण Important question अपलोड केलेले आहेत, परंतु विद्यार्थ्यांनी अजून व्यवस्थित चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट सर्व व्हिडिओ चेक केलेले नाहीत, त्यामुळं कमेंटमध्ये बरेचसे प्रश्न विचारले जात आहेत ऑलरेडी ज्याच्यावरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. कमेंटमध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारण्यात आलेला होता, त्याच्यावरती आपण आज फोकस करूयात. बारावी राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा, कोणते प्रश्न सोडवायचे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये अनेक प्रश्न असतात की जे आपण सहज सोडवू शकतो, त्याच्यावरती आपण फोकस करणं गरजेचं असतं, त्या प्रश्नांचा सराव करणं गरजेचं असतं आणि प्रश्नपत्रिकेत त्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं लिहिणं गरजेचं असतं. तर सर्वात महत्त्वाचे आणि सोपे प्रश्न कोणते आहेत ते प्रथम जर आपण शोधले, त्याचा अभ्यास केला आणि नंतर थोडे हार्ड थोडे हार्ड आणि सगळ्यात अवघड प्रश्न शेवटी ठेवले तर नक्की तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवता येऊ शकतात. यामध्ये पहिला राज्यशास्त्र या विषयामध्ये प्रश्न आहे तो म्हणजे नकाशा वाचनाचा. कारण नकाशा वाचनावरती पाच मार्क आहेत आणि नकाशासमोर दिलेला असतो, त्या नकाशात पाहून तुम्हाला उत्तर सांगायचं असतं. आणि फार सोपा प्रश्न, एक चार पाच नावच फक्त विचारले जातात, ते नावं तुम्ही लिहिली की पाच मार्क मिळतात आणि सगळं नकाशामध्ये दिलेलं असतं. म्हणून नकाशांचा प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. पाचपैकी पाच मार्क सहज मिळवून देणारा प्रश्न आहे. तर हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्यांनी सोडवायचा आणि पाच मार्क मिळवायचे, हा तुम्हाला पास होण्यासाठी मदत करणारा प्रश्न आहे. मित्रांनो पहा, नकाशा तुम्हाला समोर दिला आहे, त्याच्यात जे प्रश्न विचारतील त्याचे उत्तर लिहायचे. मग प्रश्न काय विचारतील, आपल्या पुस्तकामध्ये काही प्रश्न दिले असतील, गाईडमध्ये काही प्रश्न दिले असतील, अपेक्षितमध्ये काही प्रश्न दिले असतील नकाशांच्या खाली, ते प्रश्न एकदा पहा, वाचा आणि प्रॅक्टिस करा की कशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो आणि उत्तर कसं लिहायचं असतं. आता या नकाशांची पण तयारी थोडी केली तर तुम्हाला आणखी सोपं हा प्रश्न जाऊ शकतो. त्यासाठी नकाशांची काय तयारी करायची आहे, तर आपल्या पुस्तकामध्ये किती नकाशे आहेत ते पहिलं पाहायचं. त्या प्रश त्या नकाशांच्या खाली कोणते प्रश्न तयार केले गेलेले आहेत ते अपेक्षित गाईड किंवा पुस्तकामध्ये दिले असतील प्रश्न, तर ते प्रश्न एकदा पाहून घ्यायचे आणि मानसिकता बनवायची की हा जर आपल्याला नकाशा आला तर कशा पद्धतीचे प्रश्न याच्यावरती येऊ शकतात. खूप सोपा प्रश्न आहे तसा, त्यामुळं हा सर्व विद्यार्थी सोडवू शकतील असा भाग आहे. पहिला नकाशा राजकीय नकाशा आहे, जो की संपूर्ण जगाचा नकाशा आहे आणि याच्यावरती तुम्हाला माहिती विचारू शकते. कुठल्याही खंडाच्या संदर्भामध्ये माहिती विचारतील, त्याच्यातले देश विचारतील, महासागर विचारतील, त्यामुळे त्याची माहिती व्यवस्थित अभ्यासून ठेवा. यानंतर दुसरा नकाशा हा आशिया खंडातील प्रमुख देशांचा आहे. आशिया खंड कुठं आहे, कुठपर्यंत आहे आणि त्याच्यातले कोणते देश आहेत हे तुम्हाला पाहून ठेवावं लागेल, कारण आशिया खंडातील कोणतेही पाच देश सांगा असं विचारलं जाऊ शकतं. त्यामुळं आशिया खंडाच्या किंवा उत्तरेला कोणते कोणता खंड आहेत, कोणते देश आहेत, अशा पद्धतीची माहिती विचारली जाऊ शकते. त्यानंतर युरोप खंडाचा एक नकाशा दिलेला आहे, ज्यामध्ये युरोप आणि युरोपमधले देश आपल्याला दिसत आहेत. ते देखील नकाशा आणि त्याचे प्रश्न पाहून घ्या, पाठ करू नका, कारण प्रश्नपत्रिकेत कधीही एक वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकेल. फक्त प्रश्न कसे आहेत हे आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि नकाशा व्यवस्थित वाचून घ्यायचा, कारण परीक्षेमध्ये जे प्रश्न आहेत ते वाचता आले नाही किंवा प्रिंट असते ते ब्लॅक अँड व्हाईट असते. इथं आपल्याला दिलेले नकाशे सगळे कलरमध्ये, तिथं थोडे ब्लॅक अँड व्हाईट असणार आहे, त्यामुळं इथं आपल्याला समजेल, हे समजलेलं तिथं मांडायला सोपं जाईल. त्यानंतर सोव्हिएत रशिया आणि त्याच्या पूर्वेला असणारे देश असा एक नकाशा आपल्याला दिलेला आहे. जेवढे नकाशे आहेत पुस्तकात ते सगळेच पाहून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर कुवेत आणि इराक यांच्या संदर्भातले एक नकाशा आपल्या पुस्तकात आहे, तर त्याच्याही संदर्भात माहिती विचारली जाऊ शकते. त्यानंतर नेक्स्ट पुढचा नकाशा युरोझोन जो आहे त्याच्या संदर्भातला आहे. युरोझोनमधले राष्ट्र त्याच्यामध्ये दिलेले आहेत. जे सहभागी आहेत युरोझोनमध्ये ते वेगळ्या कलरने दाखवलेत आणि युरोझोनमध्ये सहभागी नसलेले युरोझोनचे युरोपियन युनियनचे सदस्य आहेत ते वेगळ्या कलरने दाखवलेले. तर अशा प्रकारे तुम्हाला हे देशांचा नकाशा या ठिकाणी दिसतो युरोझोनमधल्या, त्याच्यावरती प्रश्न येऊ शकेल. किंवा मग शेंगेन क्षेत्र, शेंगेन आणि युरोपियन सदस्य कशा कशाचे सदस्य ते कलरमध्ये दाखवलेले आहेत, त्याच्यावर प्रश्न विचारता येऊ शकतो. यानंतर जर विचार केला तर असे मला वाटतं एक सात एक नकाशे आपल्या पुस्तकात आहेत. या सातपेक्षा वेगळा प्रश्न बोर्डाला विचारलाच जाणार नाही आणि प्रत्येक नकाशावरचे जर अभ्यास असेल, तुमचा खंडांची माहिती असेल, तर पाचपैकी पाच मार्क सहज सहज तुम्हाला मिळवता येऊ शकतात. तर राज्यशास्त्राच्या संदर्भात मित्रांनो या प्रश्नाचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. यानंतर असे कोणते प्रश्न आहेत की जिथं तुम्हाला मार्क मिळवता येऊ शकतात, तर तो प्रश्न चार मार्काचा संकल्पना चित्र पूर्ण करा हा प्रश्न आहे. फक्त चार शब्द लिहायचे आणि चार मार्क मिळवायचे आहेत, एवढा सोपा प्रश्न आहे. तर त्या संदर्भात देखील अभ्यास जर करून गेलात, काही घटक पाहून गेलात आणि त्या संदर्भात जर प्रश्न विचारला गेला तर नक्की तेही गुण तुम्हाला सहज मिळवता येऊ शकतात. आणखी एक प्रश्न आहे, चुकीबरोबर सकारण द्या. तो एक प्रश्न आहे, विधान चूक आहे बरोबर आहे ते ओळखायचं, चुकीचं विधान दुरुस्त करून लिहायचं आहे, त्याचं कारण द्यायचं आहे. एक कारणाला एक मार्क आहे आणि ओळखण्यासाठी एक मार्क आहे. तोही प्रश्न सहज तुम्हाला मार्क देऊन जातो. आणि एक सोमतचा प्रश्न आहे. असे एक तीन चार प्रश्न राज्यशास्त्रामध्ये आहेत की जे तुम्ही सहज सोडू शकणार आहात आणि त्याचे मार्क देखील मिळू शकणार आहेत. बाकीच्या प्रश्नांवरती आपण विचार करणारच आहोत. Important question मी दिलेलेच आहेत. इथं फक्त आपण कोणत्या प्रश्नांवरती फोकस करायचा आणि त्याच्यातल्या कोणत्या घटकांचा फोकस करायचा हे पुन्हा एकदा सेपरेट व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात आणि त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे हे देखील त्याच वेळी आपण पाहणार आहोत. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या व्हिडिओंच्या सोबत. तोपर्यंत नमस्कार.